Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, Jath twenty four न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय श्री अशोक काकडे यांनी सांगली जिल्ह्यात डॉल्बी व लेसरमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले असून जत शहरासह तालुक्यातील किती मंडळाने या आदेशाचे पालन करतात याकडे तालुकावासियांचे लक्ष लागून राहिले आहे. गणेशोत्सव असो की विविध सण व उत्सव यामध्ये मोठ्या वाहनात डॉल्बी लावणे व मिरवणुकीत नाचणाऱ्यावर लेसरचा प्रकाशझोत टाकणे हे नेहमीचे झाले आहे. डॉल्बीच्या आवाजामुळे आबालवृद्धांना त्रास होत आहे. त्यातच कमकुवत हृदय व आजारी रुग्णांना त्याचा मोठा त्रास सहन करावा लागतो. डॉल्बीच्या दुष्परिणामांचे अनेक उदाहरण समाजात पाहावयास मिळत आहेत. डॉल्बीवर नियंत्रण ठेवण्याबरोबरच डॉल्बीमुक्त सण, उत्सव व मिरवणुका काढण्याबाबत प्रबोधन करण्यात येत आहे. डॉल्बीप्रमाणेच लेसर किरणांचाही दुष्परिणाम पाहावयास मिळत आहे. अनेक तज्ज्ञ मंडळींनी व वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी सरकारने डॉल्बीवर व लेसर वापरावर कायमस्वरूपी ब कायमस्वरूपी बंदी आणावी अशी सूचना मांडली आहे. प्रशासनानेही त्याचे दुष्परिणाम वयोवृद्ध व सामान्य रुग्णावर होत असल्याने त्याचा त्रास त्यांना होऊ नये यासाठी डॉल्बीवर नियंत्रण व बंदी घालण्याचे निर्देश सर्व संबंधितांना दिले असून मिरवणुकीत पारंपरिक वाद्यांचा जास्तीत जास्त वापर करण्याचे आवाहन केले आहे. जिल्हाधिकारी यांच्या डॉल्बी व लेसरमुक्त गणेशोत्सव किती मंडळी पालन करतात हे याकडे जत जतवासियांचे लक्ष लागून राहिले आहे.